कोल्हापूरच्या नांदणी मठातून माधुरी हत्तीण वनतारामध्ये आणली गेली आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रात जे राजकारण पेटलं किंवा जो वाद सुरू झाला ते पाहिल्यानंतर असं वाटलं की माधुरीला बोलता आलं असतं तर तिनं खरंच तिच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचवल्या असत्या. अर्थातच प्राण्यांना बोलता येत नाही हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण एक टेलिपॅथिक animal communicator माधुरीला काय वाटते हे जर आपल्याला सांगू शकले तर आज आपल्या पॉडकास्टमध्ये आपण त्यांनाच आमंत्रित केलेलं आहे. उमा कर्वे त्यांचं नाव आहे आणि त्या आज आपल्या पॉडकास्टमध्ये माधुरीच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचवणार आहेत. टेलिपॅथिक हा विषय खूप वेगळा आहे सगळ्यांसाठी, पण माधुरीला आत्ता या क्षणाला काय वाटतंय हा महाराष्ट्रात चर्चेचा विषय आहे, त्यामुळे आपण सुरुवात तिथूनच करूया. तुम्ही खरंच माधुरीशी बोलू शकताय का?
नमस्कार. आणि नक्कीच माधुरीशी मी कशाला, आपण सगळेही बोलू शकू.
काय वाटतंय माधुरीला?
Yes, definitely. आपण तिला अ, जसं मी म्हणते तसं घेऊ कॉलवरती, बघूयात काय म्हणते ती.
येस.
<chuckles> अ, पहिलं तर तिला वंतारामध्ये आवडतंय, असं नाही की नाही आवडत आहे.
हो,
अ, पण हे ह्याच्याबरोबर तेही सत्य आहे की कोल्हापूरमध्ये पण ती मस्त राहिलेली आहे. तिला तिथे काही कमी होती का, तर नाही. बऱ्याच तरतरांच्या लोकांबरोबर तिनी अ, सहवास केलेला आहे आणि तरतरांच्या लोकांनी तिच्याकडनं आशीर्वादही घेतलेले आहेत तिकडे. अ, तिला एक असं देवीसारखं बऱ्याच लोकांनी मानलेलं आहे तिथे, किंवा तिचं, अ, तिचे ब्लेसिंग्स सगळ्या कोल्हापुरावरती आहेत असंही बऱ्याच लोकांचं मानणं आहे. अ, हे सगळं असताना तिचं असं म्हणणं आहे की मी इथेही खुश आहे आणि मी वंतारामध्येही खुश आहे. तर तिथे काय मिळतंय, तर जास्त ओपन जागा आहे, अ, अ, जास्त, अ, म्हणजे वेगळ्या तऱ्हेने तिला खाणं दिलेलं जात आहे. अ, अ, पण तिला विचारलं की माधुरी तुला इथे राहायचं आहे का तुला परत जायचं आहे, तर ती म्हणते की हे बघ, हे शेवटी, अ, माणसं जे ठरवतील तेच होणार आहे. सो आपण बाजूला बसूया आणि बघूयात काय होतंय.
पण आत्ताच एक आत्ताच म्हणजे आता नुकतीच ही झालेली घडामोड आहे की तिच्या बाबतीत असा निर्णय घेण्यात आला आहे की तिला पुन्हा नांदणी मठात पाठवलं जाणार आहे.
मला दोन्ही जागा कम्फर्टेबल आहेत. हम्म. हम्म. She is okay, तिला चालेल ते. तिला वंतारा आवडलेला आहे.
तिला चालेल?
वंतारामध्ये तिच्याबरोबर काही वाईट झालं किंवा तिला असं काही त्रास झाला, थोडंसं ट्रॅव्हलचं हिचकिच झाली, तिला तिथे आनंद होता.
तिला वंतारात आणल्यानंतर तिचे अनेक व्हिडिओ बाहेर आले, त्याच्यामध्ये असं दिसलं की ती तिथे एक्सप्लोअर करतीये, ती फिरतीये, ती तिथे तिच्या मै मित्रमैत्रिणी शोधत होती का?
हम्म. हो हो.
म्हणजे बनवण्याचा प्रयत्न करत होती?
नाही, ती, ती त्या घटकेला जे तिच्या समोर वेगळ्या तऱ्हेचं फ्रीडम होतं ते ती खूप एन्जॉय करत होती की मला वेगळ्या तऱ्हेने आयुष्य दिसतंय आता, तर, अ, माझं नशीब किती चांगलं आहे की मला दोन वेगळी घरं मिळाली आहेत.
हं. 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 असं ती म्हणतीये.
ही एक भावना तिची होती. आणि तिला माहिती आहे की जर का परत जाऊन तिला तिथे काही लागलं, गरज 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 लागली तिला माणसांकडनं काही इंटरव्हेन्शनची, म्हणजे मेडिकल केअर असेल किंवा काय, तर वंताराचे लोक तिच्यासाठी उभे राहतील ही तिची खात्री आहे. ती म्हणली जरी त्यांनी माझं सोडला साथ तरी ते असा नाही सोडणार, गरज लागली की ते माझ्यासाठी परत उभे राहतील.
हो का?
तर परत जायचं आहे का तिला मठात, तर येस, हे पण माझं घरच आहे.
पण प मठामध्ये ती मठामध्ये असल्यामुळे जिथे धार्मिक स्थळ आहे ते, सो तिथे तिच्याकडून अ, हार घालून घेणं वगैरे किंवा अ, तिथे आशीर्वाद घेणं तिच्याकडून, या सगळ्या गोष्टी अ, घडत होत्या आणि कित्येक वर्ष घडत होत्या.
हं. बरोबर.
सो याच्या बाबतीत तिचं काय म्हणणं होतं? तिला हे सगळं आवडत होतं किंवा काय म्हणणं होतं तिचं एकंदरीतच?
तिथे तिचं तेच म्हणणं होतं की लोकांना असं वाटायचं की माझ्याकडनं ब्लेसिंग्ज मिळतील, लोकांना असं वाटतं, वाटायचं नाही, वाटतं की माझा एक चांगलं देवीच्या रूपात शील्ड आहे इथे.
ओके.
तर मला ह्याच्यात म्हणजे जेवढं चांगलं माझ्या थ्रू हो शक होऊ शकतंय तेवढं मी नक्कीच करणार. मग त्याच्या त्या फेथमधनं, त्या विश्वासातनं समोरच्या माणसाला बरं वाटलं तर वाईट काहीच नाही आहे त्याच्यात.
आणि या सगळ्या म्हणजे नांदणीमध्ये, नांदणी या गावामध्ये जेवढे पण धार्मिक कार्यक्रम हो- होत होते तिथेही तिचा वावर असायचा.
हं. ती हं.
सो तिला ते आवडायचं?
तिचं एकच होतं की तिला खूप जास्त आवाज नाही आवडत. बाकी हां, म्हणजे not very comfortable.
त्याचा तिला त्रास व्हायचा? ती असं म्हणतीये तुम्हाला आता?
हो, तर तिला आवाज जितका कमी तितकं चांगलं. मग या तुम्ही गप्पा मारा तिच्याशी, नुसतं बसा तिकडे, तिला बघा, खायला द्या, ते सगळं मस्त आहे, ते छानच आहे.
हं. ते तिला आवडायचं.
येस. आणि शेवटी आपण प्रत्येकजण एक काम घेऊन आलेलो असतो.
हं.
सो तिचं काम या जन्मात त्या मठात राहून लोकांना एका वेगळ्या तऱ्हेचं सपोर्ट देणं आहे. मी सपोर्ट हा शब्द वापरतेय.
हं. हं.
ती म्हणते की माझ्यामुळे लोकांना जो एका वेगळ्या तऱ्हेचं सॅटिस्फॅक्शन किंवा वेगळ्या तऱ्हेचं आनंद, सॅटिस्फॅक्शन, पण त्यांना एक असं ना की हां आता आता सगळं ठीक होईल, हा जो विश्वास तिच्याकडनं मिळायचा, तर हा तिचा या आयुष्यातला एक खूप इम्पॉर्टंट रोल आहे.
विश्वास. अच्छा.
मग ते त्या मठात जाऊन त्या त्यांच्या फेथ सिस्टमप्रमाणे राहणं is okay, कारण तिचं पर्पज काय आहे की ती त्या लोक जे तिच्या समोर येईल त्या माणसाला चांगलं वाटून देणं, त्याला कुठेतरी आत्मविश्वास निर्माण होणं, काहीतरी असं होणं की जेणेकरून त्याचं काहीतरी चांगलं होईल.
हं. एक प्राणी म्हणून ती त्या मठात राहत होती तेव्हा आणि आत्ता ती वनतारात राहतीये तेव्हा, अ, माणसांच्या सहवासात ती वाढली आहे आणि आत्ता इथे अ, ते जंगल आहे.
हो हो.
तिला तो त्रास काही होतोय?
इनफॅक्ट तिला त्रास काहीच नाही होते.
हं.
वंतारामध्ये राहून तिला जे, जसं तिने सांगितलं की तिला जी मोकळीक मिळाली ती वेगळीच आहे.
हं. हं.
आणि
तिच्या सवयी बदलल्यात का काही? म्हणजे कारण इथे ती जे काही अ, दिवसभराचा तिचा जो दिनक्रम होता तो नाहीये.
नाही, इतक्यात नाही बदलल्या. रुटीन होतं. हो, तो तिथे नाहीये. तिथे तिला एक्सप्लोअर करायला ऑप्शन आहे. तिथे तिला जे हवं ते तोडून खाता येतं.
हं.
अ, तिला जे डाएटमध्ये काही त्यांनी इन्क्लूड केलंय.
पण याची तिला सवय होत नव्हतीच ना.
सवय नव्हती तिला, बरोबर.
तिला हां, म्हणजे या सगळ्या ट्रान्सफॉर्मेशनमध्ये ती जे फील करती आहे, हे कसं काय म्हणजे सांगते ती तुम्हाला?
अ, जसं आपण बोलतोय तसंच अ, शब्द, चित्र हे हे सगळं येतं पुढे आणि त्याच्यातून ती सांगते की तिला काय वाटतं, की वंतारामध्ये जाऊन तिला फ्रीडम जे वाटलं की आपण वेगळ्या हॉलिडे.
हां. हां. एक क्युरिओसिटी आहे म्हणून विचारते, तुम्ही आता येण्यापूर्वी तिच्याबद्दल अभ्यास केलाय का?
नाही का?
तुम्ही थेट मा इथेच माझ्याशी बोलताय, तुम्ही तिच्याबद्दल माहिती घेतली होती?
नाही, कारण की तू मला सांगितलं होतंस की आपण न्यूजमधल्या प्राण्यांशी बोलूयात, म्हणून मी न्यूजपेपर्समधले कुठलेही ॲनिमल न्यूज वाचलेच नाहीत.
अच्छा, म्हणजे तिला न पाहता, तिला तिच्याबद्दल थोडीफार माहिती नसताना तुम्ही हे सांगताय.
<laughs> हो.
माधुरी मठात होती, तिला वनतारात आणण्यामागचं रिझन हे होतं की तिथे मठामध्ये तिला साखळदंडाने बांधलं जात होतं. हे निदर्शनास आल्यानंतर पेटाने त्याच्यावर जो काही कारवाई करण्याचा हे केला आणि त्याच्यातून तिची रवानगी तिथे तिथे झाली.
मेजर.
तिला खरंच तिथं त्या साखळदंडाने बांधलं जात होतं का हे तिने ही ती कम्युनिकेट करते, ती ती त्याच्यामध्ये तिचं काय हे म्हणणं आहे?
साखळदंड कुठल्याही प्राण्याला आवडायचं कारण आपण ह्युमन नजरेने पाहिलं तर काहीच नाही आहे.
नाही आहे.
पण जसं तिने सांगितलं की तिचं तिथे येऊन पर्पज काय होतं, तर लोकांना तिथे येऊन जो विश्वास एक मिळत होता तिच्याकडनं, तिच्याकडनं एक जो कॉन्फिडन्स मिळत होता, ते ती तिच्या परीने जमेल तितक्या चांगल्यापणे करत होती.
हं, हं, हं.
पण हे बोलताना सुद्धा ती वंताराला जाऊन ती काय सांगते की मला इथलं फ्रीडम खूप आवडलं, हो की नाही?
अच्छा.
सो इथे माझं काम आहे, मला पक्क माहिती आहे मला हे काम आहे, पण तिथे जाऊन जर मला फ्रीडम मिळते, that is amazing, ते खूपच छान आहेच.
आता माधुरीच्या बाबतीत जो निर्णय घेतला जातोय, म्हणजे ऑलमोस्ट तो झालाय की तिला पुन्हा नांदणी मठात परत पाठवलं जाणार आहे.
परत. हं.
तुम्ही म्हणताय तसं ती तिथेही खुश आहे, ती इथेही खुश आहे. सो आता ती पुन्हा त्या सगळ्या जगात रमेल आपल्या आणि असाच आनंद देत राहील असं आपण एके ठिकाणी मानूया.
हं.
तुम्ही जे म्हणताय की प्राण्यांशी अशा पद्धतीने संवाद साधता येतो, तुम्ही माधुरीशी आत्ता कुठल्या भाषेत बोलत, असं काय मीडियम आहे ते तुमच्या बोलण्याचं की तिला तुमच्या भावना कळतात?
हं. भाषेचा इथे कुठेही रिस्ट्रिक्शन नसतं. म्हणजे माधुरी फॉर एक्झाम्पल तामिळ बोलू शकत असेल, म्हणजे तिच्या आजूबाजूचे केअर गिव्हर्स तामिळ बोलत असेल, पण मला मराठीच येतं, तर ती माझ्याशी मराठीमध्येच मला ती उत्तरं मिळते.
भाषा हां.
पण माधुरी लकीली मराठीच ह्याच्यात आहे, मराठी, हिंदी, इंग्रजी कुठली आता <laughs> नाही, किंवा तिच्याशी दुसरं कोणी जर्मनमध्ये बोललं तर त्यांना जर्मनमध्ये उत्तरं मिळणारच, असंच होतं हे.
तिला हां, आता ती कोल्हापुरात राहिली आहे म्हणून ती मराठी बोलतीये का? काय पण म्हणजे कशा पद्धतीने तो संवाद भाषा नसतानाही किंवा बोलता येत नसतानाही हा संवाद अशक्य वाटतोय खरंच. म्हणजे तुम्ही जे सांगताय ना ते नाही कळत आहे तितकं. आणखीन सोप्या भाषेत काय नाही काही मेंटल ट्रिक्स वापरता किंवा काही तुमचे सबटल काही अ, ज्याला सूक्ष्म निरीक्षण आहे असं काही अ, आहे का हे टेलिपॅथी म्हणजे?
<coughs> हं. सी, आता टेलिपॅथिक कम्युनिकेशनमध्ये मी काय कुठल्या प्राण्याच्या समोर जाऊन बसून बोलते असं फार क्वचित होतं.
हं.
जनरली एक फोटो येतो, नाव येतं आणि मग त्याच्यावरनं आपण प्राण्याशी बोलू शकतो.
हं. हं.
तर आता मी आल्यावरती तुम्हाला ही माधुरीचा फोटो दाखवला.
हं. हो.
सिमिलर प्रॅक्टिस मी माझ्या प्रोफेशनल कन्सल्ट्समध्ये वापरते.
हो.
तर त्या फोटोमध्ये असं काही नसतं की तुम्ही घरातले सगळे फोटोज पाठवा किंवा काय, पण प्राणी जे घरात आहे ते सोपेपणाने सरळपणाने जेव्हा आपल्या पुढे आणतात आणि ते जेव्हा त्यांच्या फॅमिलीला आपण सांगतो तेव्हा त्यांना कळतं की अरे हो, हे तर खरंच माझ्या प्राण्याशी बोललेली आहे.
हं.
खूप लोक असे आहेत ज्यांना वाटतं की हे खरं आहे का नाही, काहीतरी उगीच मनाचे खेळ आहेत.
हं. हं.
त्यांचा जेव्हा एक्सपिरियन्स ते करतील ना तेव्हा त्यांना फरक कळू शकतो की हे खरं आहे किंवा नाही.
हं.